नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News Tumsar. आज आपण अशा एका घटनेवर चर्चा करणार आहोत ज्यांच्या चुकीमुळे त्यांचे सर्व केलेले कर्तृत्व हे पाण्यात जाणार आहेत. ही चर्चा आहे तुमसरमध्ये जे 5 कोटीची जी अफरातफर झाली बँकेतील त्याबाबत. तर काय झालं, पोलीस स्थानीय गुन्हे शाखा भंडाराने तुमसर येथील बहुचर्चित 5 करोड रोख रकमेच्या अफरातफरी प्रकरणामधील आरोपींना अटक करताना कायद्याचे पालन करण्यात कसूर केल्याने त्यातील सर्व आरोपींना जामीन मिळण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे. यामुळे प्रकरण पोलिसांच्या अंगलट येऊ शकते. यात सविस्तर झाले असे की पोलीस विभागाने 4 फेब्रुवारीला 11 आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले. यात न्यायालयाने आरोपींना 7 दिवसाची पोलीस कोठडी दिली होती, म्हणजे 11 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी होती. त्यानंतर 11 फेब्रुवारीला पुन्हा कोर्टात हजर करण्यात आले, तेव्हा न्यायालयाने 6 आरोपींना न्यायालयीन कोठडीत रवाना केली व 5 जे मुख्य आरोपी होते, या घटनेमध्ये जे मुख्य आरोपी आहेत त्या 5 आरोपींना पोलीस कोठडीत रवाना केले. यात गोंदिया येथील आरोपी आहे राजा खोब्रागडे यांचे जे वकील आहेत माननीय चव्हाण यांनी पोलिसांनी आरोपीला केलेल्या अटकेची कारवाई ही पूर्णपणे नियमबाह्य असल्याचा युक्तिवाद केला आणि त्यांनी आरोप केला की पोलिसांनी ज्या आरोपींना अटक केलेले आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हा युक्तिवाद जवळपास न्यायालयामध्ये 2 तास चालला. यात आरोपीच्या वकिलाचे काय म्हणणे आहे ते अगोदर आपण जाणून घेऊया.
सदरच्या केसमध्ये मी आरोपी नंबर 4 जे आहेत राजा सुरेंद्र खोब्रागडे यांच्याद्वारे आज मी कोर्टासमोर हजर झालो आणि त्यांच्यातर्फे मी माननीय कोर्टापुढे मी बाजू मांडली. तर माझं असं म्हणणं आहे की जे तुमसर कोर्टाने जो रिमांड आणलेला आहे, जो अरेस्ट केला, ह्याच आरोपीचे नाही तर ते सगळे जे 11 आरोपी होते त्यांना सगळ्यांना तुमसर जो पोलीस आहे, तुमसर पोलिसांनी इलिगली अरेस्ट केलेला आहे. आता इलिगली अरेस्ट कसं केलेलं आहे, याच्यामध्ये असं आहे की तुमसर पोलिसने जे रिमांड आणली त्या रिमांड पेपरमध्येच नमूद आहे की 4/2/2025ला दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी त्यांनी छापा मारला आणि ते छापा मारून त्यांनी 11 आरोपीला पकडले आणि 5 करोड जे आहे रक्कम त्यांनी जप्त केली. म्हणजे हा झाला 4/2/25ला दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी. मग त्याच्यानंतर काय केलं, रात्री 2 वाजता 5 तारखेला रात्री 2 वाजता 2 वाजून 11 मिनिटांनी काही समथिंग FIR lodge करण्यात आली सदरच्या केसमध्ये 5 तारखेला रात्री 2 वाजता आणि त्याच्यानंतर 4 वाजून 14 मिनिटांनी आरोपीला अरेस्ट करण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर JMFC कोर्टामध्ये 5 तारखेला 4:30 वाजता प्रोड्यूस करण्यात आला. म्हणजे अशा प्रकारे आरोपीला, संपूर्ण 11 आरोपीला तुमसर पोलिसांनी 25 तास आपल्या ताब्यात ठेवले. 25 तास त्यांच्याच रिमांड, मी आपली स्टोरी नाही सांगत आहे, त्यांनी जे रिमांड पेपर्स आणले त्या रिमांड पेपर्समध्येच नमूद आहे हे गोष्ट. तर माझं असं म्हणणं आहे की सेक्शन 57 जो CrPCचा आहे आणि 167 CrPCचा आहे आणि आर्टिकल 22 कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारतीय संविधानाची कलम 22(2) अशी म्हणते की आरोपीला अरेस्ट केल्यापासून 24 तासाच्या आत मॅजिस्ट्रेट कोर्टापुढे नमूद म्हणजे प्रोड्यूस केल्या पाहिजे आणि नंतर मॅजिस्ट्रेट कोर्ट ऑर्डर करतील त्याच्यानंतरच ते आपल्या कस्टडीमध्ये ठेवू शकतात. पण सदरच्या केसमध्ये तुमसर पोलीसने काय केले, 24 तासाच्या आतमध्ये आरोपींना प्रोड्यूस केले नाही कोर्टात, त्यांनी 25 तास लावले. 25 तासाच्या आतमध्ये, 25 तासाच्या नंतर त्यांनी आरोपीला प्रोड्यूस केले कोर्टामध्ये. तर माझा हाच ग्राउंड होता माननीय कोर्टासमोर की हा जो अरेस्ट आहे त्याच्यानंतरची जे रिमांड झाली 24 तासाच्या आत त्यांनी आणले नाही, त्यामुळे ते इलिगल अरेस्ट आहे, त्याच्यामुळे आरोपीला बेल देण्यात हा माझा पहिला आर्ग्युमेंट होता. दुसरा माझा असा आर्ग्युमेंट होता की जेव्हाही म्हणजे पहिले काय होत होता, पोलीस ज्याला वाटेल त्याला अरेस्ट करत होता आणि आपल्या मर्जीनुसार, आपल्या सोयीनुसार, आपल्या मर्जीनुसार आणि आपली सोयीनुसार तो पोलीस कस्टडीमध्ये 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस असा ठेवत होता. म्हणून सुप्रीम कोर्टानं गाईडलाईन्स पास केली, सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स पास केलेली आणि बोललेले आहे की कोणत्याही आरोपीला जेव्हा तुम्ही अरेस्ट करता तेव्हा तुम्ही त्याला रायटिंगमध्ये ते ग्राउंड सांगितले पाहिजे, रायटिंगमध्ये दिले पाहिजे आरोपीला की का बरं तुम्ही त्याला अरेस्ट करत आहे, याचे ग्राउंड्स दिले पाहिजे. Pankaj Bansal versus Union of India हा एक जजमेंट आलेला आहे सुप्रीम कोर्टाच्या 2023मध्ये. तर याच्यामध्ये पंकज बन्सलमध्ये सांगितलेलं आहे. तसेच Prabir Purkayastha versus State of NCLT Delhi, NCLT Delhi ह्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की म्हणजे अरेस्ट करताना त्याला त्याचे ग्राउंड्स नमूद केले पाहिजे, अरेस्ट सांगितले पाहिजे. पण ते सदरच्या केसमध्ये तुमसर पोलिसने आम्हाला लिखितमध्ये आमच्या आरोपींना, 11ही आरोपींना कोणतेही लिखितमध्ये का बरं आम्हाला अरेस्ट केले ते एकही डॉक्युमेंट्स दिलेलं नाही आहे. शेवटी जे सेक्शन 50A आहे CrPCचा, तो असा सांगतो की आमच्या रिश्तेदाराला तरी त्यांनी रायटिंगमध्ये सांगितलं पाहिजे की आम्हाला अरेस्ट का बरं केलं, त्याचे ग्राउंड्स, ते सुद्धा तुमसर पोलिसने केलेले नाही. अशा प्रकारे हा जो तुमसर पोलिसाचा अरेस्ट केला आहे 11ही आरोपीला पूर्ण इलिगल आहे, त्याच्यामुळे आम्हाला बेल देण्यात यावी असा आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. आता माननीय कोर्टाचा आदेश त्याच्यावर येणार आहे.
आता तुम्ही आरोपीच्या वकिलाचे म्हणणे ऐकलेले आहेत. हा युक्तिवाद माननीय न्यायाधीश यांनी पूर्ण ऐकून घेतला व या प्रकरणामध्ये जे चौकशी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी माननीय मडावी यांना याबाबत आपले मत मांडण्याची संधी दिली, परंतु त्यांनी पाहिजे तसे उत्तर न्यायालयाला दिले नसल्याची चर्चा सुरू आहे. यानंतर माननीय न्यायाधीशांनी यावरील आदेश थांबविले असून बुधवारला यावर आदेश देण्यात येईल असे सांगण्यात आले. परंतु यामुळे पोलीस विभाग अडचणीत येण्याची शक्यता आहे. जर एवढ्या मोठ्या बहुचर्चित प्रकरणात पोलिसांच्या चुकीमुळे जर त्या आरोपीला जामीन मिळाली तर समाजामध्ये पोलिसाबाबत पडसाद वेगळे पडतील. कारवाई करताना पोलिसांनी कायद्याचे भान का ठेवले नाही, त्यामुळे त्यांच्यावर पोलीस विभागाकडून कारवाई होऊ शकते. आता पाहूया माननीय न्यायालय याबाबत कोणता निर्णय देणार. परंतु काल न्यायालयामध्ये जेव्हा हा युक्तिवाद सुरू होता तेव्हा पोलीस विभाग अडचणीत आल्याचे चिन्ह दिसत होते. माहिती अशी मिळालेली आहे की पोलीस विभागाचे काही अधिकारी या प्रकरणाला कसा थांबवता येईल याकरताही प्रयत्नशील आहेत. आता पाहूया की तुमसर न्यायालय या युक्तिवादाबाबत काय निर्णय देतो, त्याची आपण वाट बघूया.